जिंतूर तालुक्यावर शोककळा, भीषण अपघातात तीन तरुण कीर्तनकारांचा मृत्यू. मृदुंगाचार्य माऊली महाराज बोर्डीकर यांच्यासह तिघे काळाच्या पडद्याआड. वारकरी संप्रदायात हळहळ. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. परभणी जिंतूर महामार्गावर शुक्रवारी मध्यरात्री झालेल्या एका भीषण अपघातात वारकरी संप्रदायातील तीन हिरे काळाने ओढून नेले आहे. कारने दिलेल्या जोरदार धडकेत मोटारसायकलवरील प्रसिद्ध मृदुंगाचार्य माऊली महाराज बोर्डीकर यांच्यासह तिघांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण जिंतूर तालुक्यात शोककळा पसरली असून वारकरी संप्रदायावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघाताचा थरार. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील बोर्डी येथील वारकरी संप्रदायातील प्रसिद्ध मृदुंगाचार्य माऊली महाराज बोर्डीकर, प्रसाद महाराज बोर्डीकर आणि दत्ता महाराज मुडेकर हे तिघे एका कीर्तनाचा कार्यक्रम आटोपून रात्री उशिरा मोटारसायकलने आपल्या गावाकडे बोर्डी परतत होते. मध्यरात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास झरी गावाच्या अलीकडे शेखपाटी ते कालवा यादरम्यान एका भरधाव कारने त्यांच्या मोटारसायकलला भीषण धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की कार आणि मोटारसायकलसह तिघेही रस्त्यापासून तब्बल पंचवीस फूट लांब शेतात जाऊन आदळले. या भीषण अपघातात तिघांचाही जागीच अंत झाला. संपूर्ण परिसरात हळहळ. माऊली महाराज बोर्डीकर हे त्यांच्या मृदुंग वादनासाठी आणि कीर्तनासाठी पंचक्रोशीत परिचित होते. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच बोर्डी गावावर शोककळा पसरली आहे. एकाच गावातील तीन तरुण वारकऱ्यांचा असा अंत झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी कार चालकावर कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू असून मृतांचे पार्थिव उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे.